तू मला बसवलं, मी गाणं शिकले की मला कोलेरी तारा माव कसं म्हणलं म्हणलं अं, सुत सुताराच्या नायावरी जोडव जात्र वाजती नाही, जोडव जात्र वाजती सुताराच्या नायावरी झाली ती फण नवरीन माया बाळाच्या शिवारी म्हणजे ही राधी लक्ष्मणाची बायको ते माया पोटात आहे.
हो हो हो.
मा काय गाणे एक मी भाऊ गाणीच म्हणे गेले खरं गिरण्या नव्हत्या दळायचं.
तेव्हा गिरण्या नव्हत्या. हम्म. दळायचं होतं.
म्हण म्हण गाणं म्हण चांगलं एक म्हण. ते आता ते म्हणली का तेच गाणं म्हण चाल.
हा का नको
म्हण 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 भारी जमते तुला.
<laughs> आता गाणे मग काय आता.
हां इकडे बघ म्हण.
नको ये
म्हण म्हण म्हण.
आता
मला गळा नाही म्हणा.
गळा लय भारी आहे तुला.
टिपणे आता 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 म्हणजे टिपणी सांग ना.
तेच तेच टिपणीचंच म्हण.
हो, टिपणीचं म्हणा की बाई.
हां
एवढी कारागिरी सुताराच्या बाळा चंदन बेलाच्या शिवळान मया बाळाच्या गाडीला.
हां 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 म्हण म्हण आणखीन.
हा हे तुला झालं म्हणलेलं वय.
हां
असू नको.
त्यालाच म्हणलेलं होय मग दादा नव का सुतार मग एवढी कारागिरी सुताराच्या बाळा चंदन बेलाच्या शिवळान मया बाळा.
म्हण.
मला येणार झाले दादा.
टिपणीचं टिपणीचं तिपणबाई.
ते पण व्हायचं.
तिपण्याबाईचा मोगडा भरतारण रासन्या शिरजोर चालल्या बराबर. तिपण्याबाईने नाही चढ केला रासन्या घामी झाला.
हं.
रासने करायचं घामी
तिप्पन नवरी झाली असं काहीतरी म्हणली की.
ते तवा म्हणलो पहिल्यानं.
आता आता म्हणा तेच.
अरे देवा हा जोडवत जातो वाजती मला एकदम.
एक विनोद करणारे गाणं आमची आजीबाई म्हणणार आहे. हसवायचं मन काहीतरी.
असं
हं. काय म्हणू बापा बखळ गाणी हात मात्र काय म्हणू हं, आठवणा झाल्या तर आता
पण आता टायमाला आठवणं झाले तर
हम्म.
इसरून गेले.
विसरतात.
विसरून जमत नाही. हे कुठंतरी तुम्ही म्हणल्यानंतर ह्या मोबाईलमध्ये राहते,
हा
हं.
नवीन पिढी बघते.
हा हो बाई खरे.
खरं आहे. हसवायचं मन एक.
काय नको माझं हसायचं विचारायचं.
हा, मन मन.
गाणे म्हणजे दळण
हा पाहिजे.
हम्म. आठवणं झाले.
बघ म्हणते फळाला फिवाला.
हातही मी जोडीत येताई जाताना पारावरी उभा होता न देव मारुती राजा. हा
हो. गाणं म्हणाली आजी भरून गेलो. हां हां हां.
येते का काय?
येते येते. आणखीन.
हातही मी जोडीत येताई जाताना पारावरी उभा होता देव मारुती राजा म्हणलो.
हां हां.
हा, म्हणलं
येते त्याला.
हळद दळतावळी ती काहीतरी म्हण.
नाही आपण आपण जाता येता अच्छा कर नका मारुतीला.
येरी जाता येणार हात
हां हां.
हां हां जोड नका.
धुवू नका.
हो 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 हो. हां
हं,
हां
हां हां.
येतानी जातानी.
हं.
हां.